As a dentist माझा तुम्हाला सल्ला राहील की या पाच गोष्टीपासून दूर राहा आणि कधी चुकून सुद्धा विकत घेऊ नका. पहिलं, चारकोल असलेले टूथपेस्ट. जरी जाहिरातींमध्ये ते सांगत असतात की ह्या चारकोल असलेल्या टूथपेस्टमुळे आपले दात पांढरे शुभ्र होतील आणि स्वच्छ राहतील, पण जे चारकोलचे जे पार्टिकल्स असतात त्याच्यामुळे दातांची झीज होते आणि काही पेशंटमध्ये सेन्सिटिव्हिटीचा प्रॉब्लेम सुद्धा खूप वाढून जातो. दुसरं आहे अल्कोहोल असलेलं माउथवॉश. काही माउथवॉशमध्ये अल्कोहोलचं प्रमाण इतकं जास्त असतं की त्यामुळे तोंड कोरडं पडणं म्हणजेच ड्राय माउथ हा प्रॉब्लेम जाणवायला लागतो. तिसरं असतं घरच्या घरी दात सरळ करण्याच्या काही पद्धती किंवा काही कंपनी तुमच्या घरी येऊन तुम्हाला घरच्या घरी दात सरळ करण्याचे अप्लायन्स देत असतात. कुठलंही दातांची किंवा शरीरातल्या कुठल्याही भागाची ट्रीटमेंट असेल, योग्य मार्गदर्शन घेऊनच उपचार घेण्यानं चांगलं असतं, कारण त्यापासून काय प्रॉब्लेम उद्भवतील हे कोणीच सांगू शकत नाही आणि जेव्हा प्रॉब्लेम येतात त्यावेळेस तुमच्याकडे सॉल्व्ह करण्यासाठी कोणीच नसतं. चौथं आहे काही मेटलचे टंग स्क्रेपर असतात. काही स्वस्तातले टंग स्क्रेपर जे खूप तीक्ष्ण असतात, खूप धारदार असतात, त्यामुळे जिभेला जखमा होतात आणि त्यांना गंज लागतो आणि इन्फेक्शन पसरायचा सुद्धा चान्स असतो. आणि शेवटचं असतं दात पांढरे शुभ्र करण्यासाठी काही केमिकल्स आणि टूथपेस्टचा वापर. ह्या टूथपेस्ट आणि केमिकल्समध्ये ॲसिड असतं जे दातावरच्या इनॅमलच्या लेअरला झीज करून टाकतं आणि त्यानंतर साहजिकच सेन्सिटिव्हिटीचा प्रॉब्लेम उद्भवतो. तर जर तुम्ही ह्या गोष्टी वापरत असाल किंवा तुमच्या कोणी ओळखीपैकी ह्या गोष्टी वापरत असाल तर नक्कीच हे थांबवा, म्हणजे पुढचे प्रॉब्लेम टाळता येते.